गाव पातळीवरच येतो आणि आमचा
आणि रात्री पण त्यांना पाहिले जागेवर त्यांना किंवा जास्त त्याचा पुढं होऊ नये सगळ्या बाबतीत. आम्हाला पण एकच.
मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. त्यामुळे पौड पोलीस ठाण्यामध्ये दोन इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, अटक देखील केलेलं आहे. आज न्यायालयासमोर त्यांना पोलीस प्रोड्यूस करतील. यामध्ये गावातील नागरिकांशी आज प्रशासनाची सविस्तर बैठक झाली. बाहेर माध्यमांमध्ये जरी काही चर्चा असल्या तरी प्रत्यक्ष गावामध्ये, पौडमध्ये किंवा पूर्ण तालुक्यामध्ये शांतता आहे. कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न नाही. खबरदारीची उपाययोजना म्हणून पोलिसांनी या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. यामध्ये काही चुकीची माहिती किंवा अफवा कुणीही पसरवू नये. अशा पद्धतीने चुकीची माहिती अथवा अफवा जर पसरवल्या तर पोलिसांकडून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.